आता ह्यांनी मटण आणलेत, आता मटण धुवून घेणार. इकडं वेदिका कांदे कापून घेऊ लागले, टमाटे, कांदे, हिरव्या मिरच्या कापून घेणार आहे. आज करायचे बिर्याणी. चला आता सगळी रेसिपी बघा तुम्ही कंटिन्यू. दही आणलेत. आता ह्यानं काढून घेऊ लागला ह्या वाटीमध्ये. आता इकडे साहित्य कापून घेतले आणि <laughs> कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची, टमाटा आणि मसाले आहे ते खडे मसाला, लाल मिरची, गरम मसाला आणि हळद आणि बकऱ्याचं मटण आणि हे दही टाकली मी थोडं आणि अद्रक लसूणची पेस्ट. अमूलचं दही आणले त्याने, ताजं ताजं आहे, आत्ताच आणले थोड्या वेळ झालं. आता हे काढून ठेवते वाटेत, ठेव मग वेदांत फ्रीजमध्ये. चला आता मी करते. ही करायची आहे बिर्याणी आणि हे लिंबू आहे, लक्षच नाही मला टाकायचं, आता टाकून घेते. चला करते मी. बरं तेजपत्ता टाकले, आता ह्याच्यामध्ये तेल टाकून आता ह्याच्यामध्ये मी कांदा टाकून घेऊ राहिले. तेजपत्ता करपलेला आहे. कांदा लाल झाला, आता ह्याच्यामध्ये टमाटर टाकून घेते. आता ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेतलेत. आता हे दोन्ही फ्राय करून घ्यायचं. आणि इकडं हळद, मीठ, अद्रक लसूणची पेस्ट आणि दही ही पूर्ण मिक्स करून घेऊ लागले. पूर्ण मिक्स करून घेतले. आता ह्याच्यामध्ये मटेरियल आणि इकडं आता फ्राय झाले. आता हे मटेरियल मी त्याच्यात टाकून घेते. आता मटनला पूर्ण मसाले लावून घेतले. आता ही मटन ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. मसाला लावलेलं मटन आता ह्या फोडणीमध्ये टाकून घेत आहे. आता हे पूर्ण मटन ह्याच्यामध्ये टाकून घेतले. मटन टाकून घेतल्यानंतर नंतर असं हलवून घ्यायचं मटणाला. आता मटणावरती कोथिंबीर टाकून घेतले थोडी आणि आता ह्याला झाकण ठेवते ह्याच्यावर आणि शिजू देते. ह्याच्या अंगाचं पाणी सुटजुक ना उकळून घ्यायचं. आता ह्याच्यावरती मी कढई ठेवली या पातेल्यावरती. आता हे गरम पाणी झालं ना मग ह्याच्यामध्ये सोडायचं. का तर ह्याच्या मटणाच्या अंगाचंच पाणी पूर्ण शिजून घ्यायचं मटण अंगाच्या पाण्याने. आणि हे पुन्हा गरम पाणी झालं ना मग ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं मटणमध्ये. पूर्ण पाणी मटणमधलं पूर्ण पाणी आटू द्यायचं बरं का. आणि नंतर मग गरम पाणी टाकायचं, तेव्हा चव येते. नसता मग काय नाही, मग तुम्ही मटणमध्ये डायरेक्ट पाणी टाकलं ना पाणचट होऊन बसते.
मम्मी भांडे घासले इकडं आणि आता किचन वट्टातीन बेसिन तीन घासून गेले, घाण झालं तर. आता याच्या पुढचे भांडे मी घासणार आहो. आणि इकडं मम्मीनं मटण, याच्यामध्ये मटण आहे आणि त्याच्यावरी पाणी हां शिजायला घातले आणि त्यावरी पाणी तापायला आहे. आता मी एवढे भांडे लावून घेणार आहो.
मटण उकडून घेतले आणि याच्यामध्ये गरम पाणी टाकले. इकडे तांदूळ धुवून मसूरची डाळ ठेवले हे धुवून. इकडे पातेलं गरम व्हायला लय गरम झाले पातेलं. आता याच्यात तेल टाकून घेते मी. आणि त्यात ह्याचं साहित्य कांदा, कोथिंबर, गरम मसाला, लाल मिरचू आणि खडे मसाले. आता मी करणार आहे बिर्याणी. चला आता मी तेल टाकून घेते. कांदा टाकून घेतले तेलामध्ये. आता पूर्ण लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आणि मग नंतर मसाले टाकायचे. गरम मसाले टाकून घेतले याच्यामध्ये. मसाले फ्राय झाले ते पूर्ण. आता आता हे मटण उकडलेलं आता ह्याच्यामध्ये टाकून घेते.
बिर्याणी झाली, आता मम्मी वाढायले सगळ्यांना.
या जेवण करायला.
या जेवण करायला. किती छान झाले बघा.
कशी झाल्या कमेंट्समध्ये सांगा. सगळ्यांचं जेवण झाले, आता बसला. माझा व्हिडिओ वेदिकाच्या आयडीला पडणार आहे, तर सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. बाय.